Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्रात तसेच इतर राज्यामध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरामध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केले जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आव्हान तर अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहे. देवी गौरी या गणेशाच्या आई पार्वतीचे दुसरे नाव आहे. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख समृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी घेऊन त्यांची पूजाही केली जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. पहिल्या दिवशी आव्हान केले जाते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायणची पूजासुद्धा करतात. तसेच तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन हे केले जाते. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपल्या सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेले. तिची प्रार्थना केली तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्ती होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे हे व्रत करतात. यंदा ज्येष्ठा गौरीच्या दिवशीच आली आहे durgashtmi. त्याचबरोबर या दिवशी आहे बुधवार. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण दुर्गा देवीची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. आणि म्हणूनच आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. प्रत्येक महिन्यात अष्टमी तिथी ही दोनदा येते. त्यात शुक्ल पक्षातील अष्टमी ही durgashtmi म्हणून साजरी केली जाते आणि या दुर्गाष्टमीच्या दिवशी आलं आहे jeshth gauri pujan, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनन्यपटीने वाढलं आहे. आणि म्हणूनच अशा विशेष दिवशी आवर्जून आपल्याला गोसेवाही करायची आहे, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता, म्हणूनच गाईला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्ती होते, तसेच त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून अशा विशेष दिवशी आवर्जून ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, सकाळी सर्वात पहिला उठल्यानंतर देवपूजा ही करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये ही गोसेवा कधीही करू शकता. ही गोसेवा करण्याकरता आपल्याला मूठभर दुर्वा घ्यायची आहेत. आता तुम्हाला मूठभर दुर्वा नाही भेटल्या तर तुम्ही अगदी अकरा एकवीस दुर्वा घेतल्या तरीही चालणार आहे किंवा तुम्ही हिरवा चारा घेतला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि एक गुळाचा खडा घ्यायचा आहे किंवा किंवा तुम्ही हिरवे मूगसुद्धा घेऊ शकतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला मूठभर दुर्वा ठेवायच्यात, एक गुळाचा खडा ठेवायचा, तूप ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर काही वेळाकरता ठेवायची. त्यानंतर ती प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात किंवा तुम्ही गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तूप, त्याचबरोबर गुळाचा खडा आणि ह्या दुर्वा ह्या एकत्रित करायच्यात आणि त्या आपल्याला गोमातेला खायला द्यायच्यात किंवा अगदी तुम्ही हिरवा चारा खायला दिला तरीही चालणार आहे. बुधवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपला बुध ग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि जर आपल्या कुंडलीमधला बुध ग्रह मजबूत झाला तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. बुध व्यवसायावरही परिणाम करतो. बुध बलवान असेल तर दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगतीही होत असते. तर बुध कमजोर असेल तर व्यवसायात नुकसान होते आणि म्हणूनच हिरवा चारा जर आपण गाईला खायला दिला तर त्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये भरभरून नफा हा होत असतो. हिरवा रंग हा हिरवाईचं प्रतीक आहे आणि हिरवळ सकारात्मकतेचे प्रतीक आहे. जर तुम्ही गाईला हिरवा चारा किंवा भाजीपाला खायला दिला तर तुमच्या घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादा कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्याच्या नावाने तुम्ही गाईला हिरवा चारा हा खायला द्या. असं केल्यामुळे मोठ्यात मोठा आजारसुद्धा बरा होण्यामध्ये मदतही मिळत असते.
गाईला दुर्वा खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचे. त्यानंतर तिच्या भोवती अकरा प्रदक्षिणा आपल्याला मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा करून घ्यायच्यात. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, इडापिडा, नकारात्मकता तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Shree swami samarth.